नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या या नवीन माहितीपूर्ण चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत तिळाच्या तेलाचे विविध गुणकारी उपयोग. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला जर ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर जाणून घेऊया तिळाच्या तेलाने होणारे फायदे. 1. शरीरातील नसा झटक्यात मोकळ्या होतात आणि बंद नसा चालू होतात. शांत झोप येण्यासाठी तळपायाला तेल लावल्याने लगेच झोप येते. याशिवाय दबलेली नस झटक्यात मोकळी होते. 2. बऱ्याच व्यक्तींना डोळ्याला चष्मा लागलेला आहे. त्यांचा चष्मा कमी करण्यासाठी आणि दिवसभराचा थकवा कमी करण्यासाठी हे तेल दिव्य आहे. या तेलाने खूप आजार कमी होतात व स्मरणशक्ती वाढते. मानसिक ताण देखील कमी होतो. 3. रात्री चांगली झोप लागते व शरीर दुप्पट कार्यरत होते. या तेलाने नुसते तळपायाला मालिश करून इतके फायदे होतात, तर मग संपूर्ण शरीराला लावल्याने शरीर एकदम ताजेतवाने, निरोगी व सुंदर दिसण्यासाठी मदत होते. 4. अशा या तेलाला आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. आयुर्वेदामध्ये अभ्यंग करण्यासाठी, शरीराला मालिश करण्यासाठी किंवा बेंबीत 2 थेंब टाकण्यासाठी तिळाचे तेल सांगितले आहे. बाकीचे कोणतेही तेल चालते, परंतु तिळाचे तेल दिव्य आहे. 5. या तेलाने आपल्याला तळपायाला मालिश करायची आहे. मालिश करत असताना वरच्या भागापासून ते खालच्या भागापर्यंत मालिश करायची आहे. 6. अभ्यंग करताना संपूर्ण शरीराला वरच्या भागापासून ते खालच्या भागापर्यंत हे तेल लावायचे आहे. आपल्या तळपायावर 38 ऑक्युप्रेशर पॉइंट्स आहेत. या पॉइंटला मालिश करताना दाबल्यामुळे आपल्या शरीरातील सर्व नसांची कार्यशक्ती दुप्पट होते. 7. बऱ्याच व्यक्तींचे पोट साफ होत नसेल तर सकाळी टॉयलेटला बसल्यावर अंगठा मुठीमध्ये दाबून अंगठ्यावरील शीर दाबत राहा. असे केल्याने तुमचे पोट साफ होणार. असे भरपूर ॲक्युप्रेशर पॉइंट्स आहेत जे दाबल्यामुळे बऱ्याच व्याधी कमी होतात. तळपायाला किंवा शरीरातील कोणत्याही अंगाला मालिश ही जेवणानंतर 3 तासाने करावी. 8. हे करत असताना तेल लावल्यानंतर चांगल्या प्रकारे ॲक्युप्रेशर पॉइंटकडे लक्ष द्यायचे आहे. ज्यांचे वजन वाढले आहे अशा व्यक्तींच्या पायाला सूज असते, त्यांनी अंगठ्याने ॲक्युप्रेशर करत राहायचे आहे. म्हणजेच तुम्हाला अंगठ्याने दाब द्यायचा आहे. 9. जेवढा दाब अंगठ्याने पडतो तेवढा इतर कोणत्याही बोटाने पडत नाही. हे मालिश करत असताना पायांच्या बोटांना देखील मालिश करायचे आहे. हे करताना डोक्यामध्ये किंवा कानाच्या मागे गुदगुद झाल्यासारखे वाटेल.
10. मालिश करत असताना एकदम संत व सावकाश गतीने मालिश करा. जितक्या घाईने मालिश कराल तितक्या लवकर शरीर थकते. हे शरीर थकू नये म्हणून ॲक्युप्रेशर पॉईंट्स हळू प्रेस करावे, म्हणजे दाबावे. असे केल्याने नसा मोकळ्या होतात. नसा मोकळा करण्यासाठी हा उपाय अत्यंत दिव्य आहे. हा उपाय प्रत्येक व्यक्तीने घरी करू शकता. तर मित्रांनो, असे दोन्ही पायांना केल्यानंतर तुम्हाला शांत झोप लागेल. बऱ्याच व्यक्तींना सकाळी उठल्याबरोबर उत्साह वाटेल, स्मरणशक्ती वाढते, तसेच डोळ्यांची कार्यशक्ती देखील वाढते. तळपायाला मालिश केल्याने त्वचा फुटत नाही, चेहऱ्यातील सुरकुत्या कमी होतात. तर अशा सोप्या पद्धतीने हा एक उपाय तुम्ही घरच्या घरी नक्की करून पहा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.